नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. जुनी पेन्शन योजना लागू करा, अन्यथा राज्य कर्मचाऱ्यांचे असहकार आंदोलनाची तयारी, निवडणूक जनगणना अशा कामावर बहिष्कार असेल. या संदर्भामध्येच ब्रेकिंग न्यूज असून जुनी पेन्शन योजना लागू करा, अन्यथा कर्मचाऱ्याचे असहकार आंदोलनाची तयारी, निवडणूक जनगणना अशा कामावर बहिष्कार हे टायटल असून बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. येत्या एप्रिल मे महिन्यामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहेत. या निवडणुकी पूर्वीच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, अन्यथा राज्यातील कर्मचारी असहकार आंदोलन करतील असा इशारा जुनी पेन्शन योजना महाराष्ट्र राज्य संघटनेने दिला आहे. असहकार आंदोलनामध्ये सरकारची कोणतीही प्रकारची कामे केली जाणार नाहीत. यामध्ये चक्क निवडणूकच्या कामावर बहिष्कार असेल, तसेच जनगणना असे राष्ट्रीय काम कर्मचाऱ्याशिवाय होणे शक्य नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मागण्या निवडणुकी पूर्वीच पूर्ण कराव्यात अशी मागणी कर्मचारी संघटनेकडून करण्यात आली आहे. वेळोवेळी राज्य शासनाकडून जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आश्वासन दिले, परंतु फक्त थोड्याच लोकांना ती लागू केली, परंतु त्यावर कोणत्याही प्रकारचा ठोस निर्णय घेतला नाही. नेहमी समितीचे गठन केले जाते व पुढे ढकलले जाते. यामध्ये कर्मचाऱ्यांची निराशा कायम राहते. याही वेळेस फक्त अल्प अशा लोकांनाच पेन्शन लागू करून असंख्य कर्मचारी, लाखो कर्मचारी हे निराशा झालेले आहेत, निराशाजनक झाले आहेत. त्यामुळे कर्मचारी वेळोवेळी असहकार आंदोलन करण्यात येत आहे. याकरता मुंबई येथे लवकरच राष्ट्रीय जुनी पेन्शन योजना संघटनेचे अध्यक्ष वितेश खांडेकर यांच्या नेतृत्वाखाली बैठक संपन्न होणार आहे. राज्य सरकार ही जुनी पेन्शन निर्णय घेण्याकरता केंद्र शासनाच्या निर्णयावर आधारित भूमिका घेत आहेत. केंद्र सरकारने अद्यापर्यंत पेन्शन बाबत कोणतीच भूमिका स्पष्ट केली नाही. यामुळे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी देखील पेन्शन चा प्रश्न रेंगाळत चाललेला आहे. जर राज्य सरकारने निवडणूक पूर्वी जुनी पेन्शन लागू न केल्यास, सर्वांना सरसकट योजना न लागू केल्यास या निवडणुकीमधील राज्यातील 17 लाख कर्मचारी आणि त्यांचे कुटुंब जुनी पेन्शन योजना लागू करणाऱ्या पक्षाला मत करणार आहेत. याकरता घरोघरी जाऊन वोट फॉर OPA म्हणजेच ओल्ड पेन्शन पुस्तिकेचे वाटप कर्मचाऱ्यांना करण्यात येत आहे. घरपोच वाटप सुरू आहे. वोट फॉर जुनी पेन्शन योजना या पुस्तिका तयार केल्या आणि प्रत्येकाला वाटप करण्यात येत आहे. सरकारने हिवाळी अधिवेशनानंतर घेतलेला निर्णय हा निराशाजनक असल्यामुळे शेवटी कर्मचाऱ्याला जुनी पेन्शन योजना लागू करा पुन्हा अशी म्हणण्याची वेळ आला आहे. त्यामुळे मित्रांनो, आता तरी हुशार राहा, जागृत राहा करिता वोट फॉर जुनी पेन्शन योजना सरसकट लागू करा हा महत्वाचा अर्थ आहे. यासाठी Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला. आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.